मराठी भाषेसाठी हट्ट केला पाहिजे. इतर भाषिक हे आपल्या भाषेवर प्रेम करतात, मग आपण आपल्या मराठी भाषेसाठी का हट्ट करू नये, असा सवाल मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. आपल्या भाषेवर इतके संस्कार झाले भाषेत असताना आपणच आपल्या भाषेपासून दूर जात आहोत, अशी खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. ठाण्यात मनसेच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास राज ठाकरे उपस्थित होते. सदर कार्यक्रमात मराठी भाषा दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा विशेष गौरव ही यावेळी करण्यात आला. यावेळी मनसेचे नेते अभिजित पानसे, ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, शहर अध्यक्ष रवींद्र मोरे व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्यांनी अशी खंत व्यक्त केली की निवडणूक तोंडावर येत आहे तेव्हा असे कार्यक्रम ऐकायला मिळणार नाहीत, तेव्हा आमचीच पकपक तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. यापूर्वी मराठी भाषा गौरव दिन केवळ तारखेपर्यंत मर्यादित होता. मनसेने दोन हजार सातमध्ये मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यास सुरुवात केली आणि आता सर्वच जण हा दिन साजरा करत आहेत. इतर राज्यातही अशा पद्धतीने हा दिवस साजरा होत असेल असं कुठं दिसत नाही. आपल्या राज्याला एक भूगोल आणि इतिहास आहे. येथे अनेक संत कवी होऊन गेले, त्यामुळे मराठी भाषेला एक वेगळा दर्जा आहे. इतर भाषातील अनेक चित्रपट तेलुगू इतर डब होतात, मात्र इतर भाषिक चित्रपट मराठी भाषेत डब होत आहेत. मराठी डब झालेले चित्रपट मी आवर्जून बघतो. आपणच मराठीवर प्रेम करायला हवे, असंही ते म्हणाले. रवींद्रनाथ टागोर यांनी अनेक साहित्य लिहिले, मात्र त्यांनी ते बंगाली भाषेत दिले. सत्यजित रे यांनी अमेरिकेने ऑस्कर पुरस्कार दिला. सत्यजित रे यांना अमेरिकेने ऑस्कर पुरस्कार दिला. त्यांनी आपली भाषा कधी सोडली नाही, असे त्यांनी यावेळी नमूद केले. मनसे मराठी भाषेसाठी एक शपथ घेऊन येणार आहे. यात मराठी माणसाने मराठी भाषेसाठी काय केलं पाहिजे ते असणार आहे. मराठी भाषा दिवस तीनशे पासष्ट दिवस साजरा करूया, मातृभाषा टिकवूया, यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
अर्जुन देशपांडे सर हे भारतीय तरुण उद्योजक आहेत, ज्या मराठी तरुणाने जेनेरिक आधार कंपनीची स्थापना करून एकवीस वर्षात उच्च दर्जाची औषधं परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून अवघ्या चार वर्षात एकशे बेचाळीस करोड लोकांचा आधार बनले आहे. अवघ्या अठराव्या वर्षी अर्जुन देशपांडे सरांच्या कार्याला रतन टाटा सरांनी सुद्धा आपली गुंतवणूक त्यामध्ये केलेली आहे. श्रीरंग खटावकर मानपत्र वाचन करतायत.
सन्माननीय अर्जुन व्यक्तिमत्व.
आज इथे जमलेल्या माझ्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, सर्वप्रथम तुम्हाला आज मराठी भाषा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. हा इतका चांगला कार्यक्रम चालू असताना मध्ये आम्हाला का भाषणं करायला देतात मला काही कळत नाही. खरं तर अशा दिवशी यावं, छान कार्यक्रम पाहावा आणि घरी जावं. निवडणुका आता तोंडावरती आहेत, हे असे कार्यक्रम तुम्हाला बघायला नाही मिळणार पुढचे दोन तीन महिने. त्याच्यानंतर फक्त दोन तीन महिने आमचीच पकपक ऐकायला लागेल तुम्हाला. पण मराठी भाषा दिवस आज महाराष्ट्रभर साजरा होतोय. खरं तर याच्या अगोदर महाराष्ट्र म्हणजे हा मराठी भाषा दिवस हा फक्त एक तारीख म्हणून होता. आमच्या कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणून एक तारीख म्हणून ओळखला जायचा. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दोन हजार सात साली हा मराठी भाषा दिवस साजरा करायला सुरुवात झाली महाराष्ट्रामध्ये आणि मग अनेक जण या गोष्टी करायला लागली. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आम्ही सुरुवात केल्या आणि नंतर बाकीचे करायला लागले.